श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये देवाचे गणित किंवा नियोजन पाहणार आहोत. एकदा दोघे जण एका मंदिराबाहेर बसून गप्पा मारत होते. अंधार पडू लागला होता आणि ढग जमा होऊ लागले होते. थोड्याच वेळाने तेथे आणखी एक माणूस आला आणि तोही त्या दोघांबरोबर बसून गप्पा मारू लागला. थोड्याच वेळाने तो माणूस म्हणाला, त्याला खूप भूक लागली आहे. त्या दोघांनाही भूक लागायला लागली होती. पहिला माणूस म्हणाला, माझ्याकडे तीन भाकऱ्या आहेत. दुसरा म्हणाला, माझ्याकडे पाच भाकऱ्या आहेत. आपण तिघे मिळून वाटून घेऊ आणि खाऊया. आता त्यांना प्रश्न पडला होता की भाकऱ्या आठ आणि वाटायच्या कशा? पहिल्या माणसाने सुचवले की प्रत्येक भाकरीचे तीन तुकडे करूया, अर्थात आठ भाकऱ्यांचे चोवीस तुकडे होतील आणि ते तुकडे तिघांमध्ये समसमान वाटले जातील. बाकी दोघांना त्याचे मत पटले आणि आठ भाकऱ्यांचे चोवीस तुकडे करून प्रत्येकाने आठ आठ तुकडे खाऊन भूक शांत केली. बाहेर पाऊस जास्त असल्यामुळे मंदिरामध्येच ते सारे झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसाने पहिल्या दोघांचेही आभार मानले आणि भाकरीच्या आठ तुकड्याबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांना आठ सुवर्ण मुद्रा देऊन तो आपल्या घरी गेला. तो गेल्यावर दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला की आपण दोघे चार चार मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसाने याला नकार दिला आणि म्हणाला की माझ्या तीन भाकऱ्या होत्या आणि तुमच्याकडे पाच भाकऱ्या होत्या, म्हणून मी तीन मुद्रा घेईन आणि तुम्ही पाच मुद्रा घेतल्या पाहिजेत. यावर दोघांनी वादावाद चालू केली. यातून समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघे मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेले आणि त्यांनी आपली समस्या सांगितली व ती सोडवण्याची प्रार्थना केली. त्या पुजाऱ्याने देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावे अशी प्रार्थना केली. माझ्या दृष्टीने तीन पाच अशी वाटणी उचित आहे असेही त्याने देवाला सांगितले. देवाने ती गोष्ट ऐकल्यानंतर पुजाऱ्याला उत्तर दिले, नाही, पहिल्या माणसाला एक मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला सात मुद्रा मिळाल्या पाहिजेत. देवाचे म्हणणे ऐकून पुजारी चकित झाला आणि त्याने आश्चर्याने विचारले, देवा असं कसं? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही की पहिल्या माणसाने आपल्या तीन भाकऱ्यांचे नऊ तुकडे केले, परंतु त्या नऊपैकी त्याने फक्त एक वाटला आणि आठ तुकडे स्वतः खाल्ले. म्हणजेच त्याचा त्याग भाकरीचा फक्त एक तुकडा एवढाच होता, म्हणून तो फक्त एक मुद्रेचा हक्कदार आहे. दुसऱ्या माणसाने आपल्या पाच भाकऱ्यांचे पंधरा तुकडे केले होते. त्यातले त्याने स्वतः आठ तुकडे खाल्ले आणि सात तुकडे वाटून दिले, म्हणजेच तिसऱ्या व्यक्तीला दिले. म्हणूनच न्यायधर्मानुसार तो सात मुद्रांचा हक्कदार आहे. हेच माझे गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे. देवाच्या न्यायाचे हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. मित्रांनो, आपली परिस्थितीकडे बघण्याची, ती समजण्याची दृष्टी आणि ईश्वराचा दृष्टिकोन हे एकदम भिन्न असतात. आपण ईश्वराची न्यायलीला जाणण्यात, समजण्यात अज्ञानी असतो. आपण आपल्या त्यागाचे गुणगान करतो, परंतु ईश्वर आपल्या त्यागाची तुलना आपले भोग आणि कर्म यांच्याशी करून यथोचित निर्णय घेत असतो आणि आपल्याला आशीर्वाद देत असतो किंवा त्याचे फळ देत असतो. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये देवाचे गणित किंवा नियोजन आपण पाहिले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.